आता कितीतरी दिवस एकच पद्धतीनं मसाले भात करून खाणार, काहीतरी वेगळ्या पद्धतीनं बनवायला पाहिजे ना, ते एकदम सोपं आणि टेस्टी असाय पाहिजे. चला मग बघूया आजची रेसिपी.
नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. तर त्यासाठी तांदूळ घेतलेत बघा, 2 ग्लास तांदूळ घेतले, बटाटो घेतले 2 कापून वरची साल काढून कापून घेतलेला आहे, शेंगदाणे घेतले 1 वाटी, कांदा लांबकुळा असा कापून घेतला एक, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतल्या, एक टमाटो कापून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि हिरव्या मिरच्या लांबकुळ्या कापून घेतल्या त्या, आणि एक लिंबू घेतलाय. आता पुढे बघूया आपण. तर गॅसवर ठेवल्या कुकर. आता चांगला कुकर तापलाय, त्याच्यात ओतूया तेल 1 चमचा बरं, 1 चमचा तूप. तेल तूप चांगलं तापलेलं आहे आपलं. आता त्याच्यात टाकूया 1 चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. जिरं चांगलं तडतडायला आलंय, त्याच्यात टाकूया हिंग थोडंसं, टाकूया शेंगदाणा. आता शेंगदाणा, जिरं, मोहरी छान असं भाजून घेऊया. आता छान भाजायला आले आपले शेंगदाणा. आता त्याच्यात टाकूया कांदा आणि कढीपत्ता. त्याच्यात टाकूया लसूण चेचून घेतलेला, छान मिक्स करून ह्याला भाजूया. आता हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या लांबकुळ्या ते बी भाजून घेऊया. कांदा हिरवी मिरची चांगली भाजायला लागल्या, त्याच्यात टाकूया बटाटो. बटाटोला बी मिक्स करून त्याला बी भाजून घेऊया आपण. आता बटाटो बी छान भाजले बघा, त्याच्यात टाकूया टमाटो, त्याला बी छान असं भाजून घेऊया. आता मिक्स मसाला टाकूया अंदाजाने 1 चमचा बरं. आता कोरी लाल तिखट 1 चमचा, चिकन मसाला 1 चमचा अंदाजाने टाका आपल्या. बघा हे मसाला वापरलाय मी, बिर्याणी मसाला हे. तर हे बघा 1 चम्मच घेतलाय, फ्लावर मसाला घेतलाय, हे मस्त होतं हे ना. हळद 1 चमचा. आता सगळं मिक्स करून घेऊया.
छान असं मिक्स झालंय बघा. आता मिक्स करून घेतलंय छान. आता मी गरम पाणी करून घेतलं होतं. 2 ग्लास गरम पाणी केलंय, वतूया ते ह्याच्यात. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता पिळूया ह्याच्यात लिंबू. हात असं करून पिळलं की नाही बी हातात राहतात बघा, आणि रसा आहे ते खाली पडतोय कुकरात. तर अर्धा लिंबू पिळून घेतलाय मी. आता पाणी बी आपलं चांगलं शिजायला लागलंय. तांदूळ बी स्वच्छ धुवून घेतले 2-3दा. आता ह्याच्यात टाकूया आपण. आता टाकूया कोथिंबीर आणि करून घेऊया. आता झाकून का नाही 3 शिट्ट्या करून घेऊया आपण कुकरच्या. आता बघा कुकरची शिट्टी गेलेली आहे आणि मस्त झालाय आपला भात, मसाले भात. बघा किती छान असा छान झालाय बघा, किती मोकळा मोकळा बी झालाय छान असा. सर्व करूया आपण. आता टाकूया भातावर गरम गरम तूप. गरम गरम भातावर तूप टाकलेलं आहे. आता त्याच्यावर टाकूया कोथिंबीर. आता सोबतच खायला घेतलंय दही घेतलंय मी, कांदा घेतलाय आणि लिंबू घेतलेला आहे. मस्त लागतंय, नक्की करून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा. उद्या भेटूया 6 वाजता. तोंडपात्र बाय.